एका अशिक्षित आदिवासी महिलेने वीस वर्षाच्या कठोर परिश्रमातून वाचवली एकशे चोपन्न देशी बियाणं आणि दाखवून दिलं की धरणीमातेची खरी सेवा नेमकी कशी केली जाते. या आहेत आपल्या महाराष्ट्राचा अभिमान, सीड मदर राहीबाई पोपेरे. त्या अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील कोंभाळणे या आदिवासी गावात राहतात, जिथे आजही पक्का रस्ता देखील पोहोचलेला नाही. याच गावातून त्यांनी शेतीचं भविष्य वाचवण्यासाठी मोहीम सुरू केली. राहीबाई पूर्णपणे निरक्षर आहेत. ना कागद, ना पेन, ना कोणतीही पदवी, तरीही त्यांच्याकडे असं ज्ञान आहे जे आज जगातील नामवंत शास्त्रज्ञांकडेही नाही. मला आठवतही नाही मी बियाणं गोळा करायला कधी सुरुवात केली, कारण मला आकडेमोडच येत नाही. पण कदाचित वीस बावीस वर्षापासून असावं. राहीबाई पोपेरे. हा प्रवास तेव्हा सुरू झाला जेव्हा त्यांची नातवंड वारंवार आजारी पडू लागली. गावात कुपोषण वाढत होतं आणि त्यांना लक्षात आलं की त्यामागचं खरं कारण आहे रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा अविचारी वापर. तेव्हापासून त्यांनी बियाणं जपण्याचा, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्याचा आणि देशी पिकांना पुन्हा जमिनीवर परत आणण्याचा निर्धार केला. आज त्यांच्या संग्रहात तांदूळ, ज्वारी, डाळी, कडधान्यांसारख्या एकशे चोपन्न स्थानिक जातींचा ठेवा आहे. ही बियाणं रासायनिक खतांमुळे नव्हे, तर केवळ पाणी आणि हवेमुळे वाढतात. त्यांच्याकडे असा तांदूळही आहे जो शिजल्यावर एक किलोमीटरपर्यंत सुगंध दरवळतो. सुरुवातीला गावातल्या महिला त्यांच्यावर हसत असत, पण राहीबाईंना जाणवत होत्या की त्या जे करत आहेत त्याला अर्थ आहे. हळूहळू त्यांचं काम गावाच्या सीमा ओलांडून शहरांपर्यंत आणि मग देशविदेशांपर्यंत पोहोचलं. त्यांचं कुटुंब, पती, तीन मुलं आणि एक मुलगी, सुरुवातीला समजू शकत नव्हतं की त्या नेमकं काय करत आहेत. पण त्यांनी कधीही राहीबाईंना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. हळूहळू पुरस्कार मिळायला लागले. घर लहान होतं, बियाणं आणि ट्रॉफी ठेवायलाही जागा उरलेली नव्हती. आता राहीबाई स्वतः एक शिक्षिका बनल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना शिकवतात योग्य बियाणांची निवड कशी करावी, मातीची सुपीकता वाढवण्याचे नैसर्गिक मार्ग, पारंपरिक कीड नियंत्रणाचे उपाय आणि सिंचनाच्या पारंपरिक पद्धती. आज राहीबाई पोपेरे कोणतीही शैक्षणिक पदवी नसताना भारताला माती, बियाणं आणि निसर्गाशी पुन्हा जोडण्याचं कार्य करत आहेत. त्यांचा ठाम विश्वास आहे, जुनी देशी बियाणंच आपली माती, पाणी आणि संस्कृती वाचवू शकतात. देशी बियाणं आणि सेंद्रिय शेताचं जतन करण्यासाठी भारत सरकारने राहीबाई पोपेरे यांना पद्मश्री सन्मानाने गौरवले.
त्यांचा सन्मान प्रत्येक त्या शेतकऱ्यासाठी प्रेरणास्थान आहे, जो आजही मातीशी नाळ जोडून जगतो.